निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
काम करायची इच्छा असून देखील आपण निधी लावू शकत नव्हतो, अशी परिस्थिती निशांत आपल्याला आज या ठिकाणी होती. आणि कोविड झाल्यानंतर म्हणलं आता बॅटिंग करायचं, तोपर्यंत शिंदे साहेबच आमची बॅट घेऊन गेले. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये या अडीच वर्षामध्ये सरकार जरी नसलं तरी मगाशी जो उल्लेख मला वाटते राहुल तुम्ही केला की एवढ्या सगळ्या अडचणीमध्ये देखील मी आपल्याला अभिमानानं सांगू शकतो की आपल्या गावाला जवळजवळ वीस कोटीचा निधी आपण या ठिकाणी दिलेला आहे. काम करायची इच्छा असून देखील आपण निधी लावू शकत नव्हतो, अशी परिस्थिती निशांत आपल्याला आज या ठिकाणी होती. आणि कोविड झाल्यानंतर म्हणलं आता बॅटिंग करायचं, तोपर्यंत शिंदे साहेबच आमची बॅट घेऊन गेले. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये या अडीच वर्षामध्ये सरकार जरी नसलं तरी मगाशी जो उल्लेख मला वाटते राहुल तुम्ही केला की एवढ्या सगळ्या अडचणीमध्ये देखील मी आपल्याला अभिमानानं सांगू शकतो की आपल्या गावाला जवळजवळ वीस कोटीचा निधी आपण या ठिकाणी दिलेला आहे.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.